पुण्यातील प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात अंगारकी चतुर्थी निमित्त भाविकांची मोठी गर्दी झाली. पहाटेपासूनच मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहाटे तीन वाजता ब्रह्मस्पतीसह अभिषेक करण्यात आला, तर चार ते सहा या वेळेत सुप्रसिद्ध गायक कुणाल गांजावाला यांनी बाप्पाच्या चरणी भक्तिगीतांची सेवा अर्पण केली. यावेळी विविध भक्तिगीते सादर करून त्यांनी उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर गणेश सहस्त्रवर्तनासह इतर धार्मिक कार्यक्रम पार पडले. अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने मंदिर रंगीबिरंगी फुलांनी सजविण्यात आले होते. दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांची रांग लागली होती. गर्दी लक्षात घेऊन परिसरातील वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली होती, ज्यामुळे भाविकांना दर्शनासाठी सोय झाली.
आज अ, म्हणजे एवढा मी कृतज्ञ आहे गणरायांचा की अशा सणात त्यांनी पदसेवा दिली. अ, म्हणजे विचारच नाही करू शकत, त्याच्या परे आहे. हे जी फिलिंग आहे, आमच्या पूर्ण फॅमिलीबरोबर आम्ही आहोत आणि अ, धन्य झालो आहे खरंच. दगडूशेठ गणपतीजींच्या ट्रस्टला आणि कार्यकर्त्यांना मनापासून आभार की अशा मोठ्या सणावर आज अ, आम्हाला परत म्हणतोय पदसेवा दिली माझ्या बायकोला आणि मला आणि आमच्या पूर्ण म्युझिशियन फॅमिलीला. कोटी कोटी प्रणाम देवांना. काहीच मागायचं नाही, मोक्ष मागितला, कारण सगळंच आहे, सगळंच दिलंय देवानी. म्हणजे पण जर मोक्ष नसेल तर काय अर्थ नाही. आमच्या फॅमिलीच्या सगळ्यांना फक्त एकच हवं आहे, कारण बाकी सगळं वेस्ट ऑफ टाईम आहे, सगळ्याच वेस्ट ऑफ टाईम आहे. धन्यवाद.
जय गणेश. आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपति बाप्पा की मंदिर में अंगारकी चतुर्थी के पावन अवसर पर सुबह तीन बजे मंदिर खोला गया. ब्रह्मणस्पति सूक्त अभिषेक गणेश जी को हो गया. और अभी हिंदी जो सिंगर है कुणाल जी गांजावाला, उनके द्वारा गणेश जी के चरण में स्वराभिषेक संपन्न हुआ. गणेश जी के मंदिर में फूलों की बहुत ही आकर्षक ऐसी सजावट करने की गई है और गणेश भक्तों का बहुत ही उत्साह और आनंद का वातावरण यहाँ मंदिर में सुबह से ही दिख रहा है. आप सभी को इस साल की और श्रावण मास में आई हुई इस अंगारकी चतुर्थी का बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत धन्यवाद. जय गणेश.